अजित मल्टीस्टेट विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला झाली महिलांची गर्दी. याबाबत अधिक माहिती अशी की अजित मल्टीस्टेट शाखा साखरवाडीच्या वतीने हजारो महिलांची फसवणूक झाली असल्याचा आरोप करीत त्याविरोधात सातत्याने फलटण शहर भाजपा अध्यक्ष अनुप शहा आवाज उठवत होते. आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी मोठ्या प्रमाणात महिला आल्या होत्या. त्या सर्व महिलांचे तक्रारी अर्ज पोलीस स्टेशनने स्वीकारले असून योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. दाखल तक्रार अर्जावर योग्य ती चौकशी करून कायदेशीर मार्गाने गुन्हा दाखल होईल असा विश्वास फलटण शहर भाजपा अध्यक्ष अनुप शहा यांनी व्यक्त केला आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा लढा यशस्वी करण्यात येईल असा विश्वासही आलेल्या महिलांना अनुप शहा यांनी दिला आहे.